तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog मध्ये. तर आज जायचं आहे आपल्याला, म्हणजे मलाच की भुलेश्वर मंदिरला. आणि तिथं काय आहे तर तिथं आहे महादेवाचं मंदिर आणि भरपूर काय पाहण्यासारखं. तर चला मग निघूया आणि vlog मध्ये भरपूर मजा येणार आहे. Vlog बघत राहा, व्हिडिओ लाईक केलं नसेल लाईक करून ठेवा. चला मग निघूया. तर अखेरकार भरपूर गाडी चालवल्याच्या नंतर इथं आता अखेरकार आला आणि गाडी पार्किंगला लावून चला मग आता मदत जाऊया. तर मित्रांनो, आपण इथं आता आलेलो आहे मी सध्या आणि करणार होतो, कोण म्हणलं करणार नव्हतो. तर मग आपण आता मंदिर भाऊ कसं दिसतंय काय दिसतंय, एकदम भारी नजारा दिसत आहे. पाऊस पडला असल्यामुळे झाडं मस्तपैकी हिरवेगार झालेत. तर भाऊ आता मदत गेल्यास
कोण जाणार नाही ना? पैसे घेऊन जा, दूध घेऊन या. मी देते तुम्हाला कोरा करून, मला नको कोरा. तुम्हाला देते मी आले वरनं एवढं ठेवून. नाही.
कायची फोटो काढतोय रे ती?
फक्त बिना
चला तर मग आता मधातून मंदिर भाऊ कसं आहे, आवाज घुमायला लागलाय. एकदम भारी मंदिर आहे. आणि व्हिडिओ लाईक केलं नसेल तर लाईक करून ठेवा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ते बी करा. चला एकदम तुम्हाला मंदिर आवडलं तर नक्की विजिट द्या. चला मग पाहूया. तर इथून मधात आलं की पहिल्यांदा हे रोड होता वरी जायचा, म्हणजे पायऱ्या, पण आता ह्या साईडनं जावं लागत आहे, इथून बंद केलेत म्हणून. तर इथं आल्याच्या नंतर अशा भगवानच्या मूर्त्या काढलेल्या आहेत, एकदम मस्त मस्त. तर वरी आल्याच्या नंतर नंदी दिसत आहे आणि त्याला इतकं भारी सजवलेलं आहे की बघून मन प्रसन्न होत आहे. लई चांगलं वाटत आहे. आता काही सांगू शकत नाही, मग एवढे शब्द कमी पडते ना, एवढं भारी भारी सजवलेलं आहे. आणि समोरासमोर नंदीला पाहायचं म्हणल्यास सांगूच नका तुम्ही, एकदा जर का येऊन पाहिलं ना मग म्हणता ना तुम्ही काय भारी नंदी दिसतोय.
तर नंदीच्या समोर आहे महादेवाचं मंदिर आणि त्याच्या पुढे आहे त्रिशूल. तर चला मग आता आतमध्ये जाऊन पाहू. तर आतमध्ये आल्याच्या नंतर थोडं असं दिसतं, इथं काही लिहिलेलं आहे व्हिडिओ काढू नका वगैरे वगैरे, परंतु काही नाही, इथं कोणी काही म्हणत नाही तसं तर. आणि आजूबाजूने डिझाईन एकदम भारी भारी केलेली आहे. तर चला मग अजून थोडं जवळ जाऊन पाहू. तर एकदम भारी महादेवाच्या मंदिराला सजलेलं आहे मूर्ती. आणि एवढ्या सायलेंट वातावरणामध्ये मूर्तीला पाहायचं म्हणजे एक हेच राहतं. आणि काही भाविकांनी पैसे ठेवलेले, पण मूर्तीला पण एकदम एवढं भारी सजवलं ना, जसं नंदीला सजवलं होतं तसंच सजवलेलं आहे. तर आता दर्शन करून तर झालेत, बाहेर आला जाऊत आता. आणि बाहेरून अजून अशी भरपूर डिझाईन केलेली आहे मंदिराच्या आसपास की सांगूच नका, एवढी भारी डिझाईन केलेली आहे. आणि इथून आता गोल येडा मारू आपण. तर इथे तुम्ही पाहू शकता भरपूर वर्षाच्या पूर्वीच्या कोरलेल्या मूर्ती आहेत इथून तिथून मंदिरात. आणि मंदिर वरून आहे पांढरं शुभ्र, जो की बाहेरून बघायला तर एकदम मस्त दिसतं. आणि तुम्ही मधातून बी पाहू शकता किती भारी दिसत आहे. तर आता बाजूने तर बघणं झालंय, आता पाठी मागून जाऊ जरा. आणि तर किती एकदम सुंदर मंदिर दिसत आहे इथं सध्या. इथे एक छोटी महादेवाची पिंड आहे. इथं विठ्ठल रुक्माई आहेत वाटतं. आतापासून तुम्हाला मंदिर कसं वाटलं नक्की सांगा. आणि जेवढा मंदिरात तेवढा काही आवाज करायला जमत नाही. तर एकदम सुंदर नजारे दिसत आहे. चला मग अजून थोडं बाहेरून पाहू कसं वाटत आहे तुम्हाला नक्की सांगा. आवडलं असलं मंदिर तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इकडून आलेलो आहे मी आता तसं गोल फिरून. आणि इथं जर फोटो म्हणजे मूर्त्या एकदम जुन्या कलाकाराच्या काय काय मोडून गेलेल्या आहेत पाहू शकता तुम्ही. एकदम जुन्या जुन्या मूर्ती आहेत. मंदिर वरी बी कसलं भारी दिसत आहे.
तर असं काही आहे हे मंदिर. तर मंदिर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. व्ह्यू एकदम भारी आहेत, मन प्रसन्न होतं महादेवाच्या मंदिरात आलं की. मी दुसरी टाइमच आले पण इथे यायला एकदम भारी वाटतं. आणि इथं भरपूर लोक, आता आज मंगळवार आहे तरी भरपूर लोक येत आहेत. आणि सोमवारच्या दिवशी तर बघा ना मग किती येत असते. भुलेश्वर मंदिर यायला विसरू नका कधी जर तुम्हाला इकडं यवतमाळ रोडला जात असला तर तुम्ही. आणि पुण्यातून तर जवळच आहे, एक दोन तास लागेल तुम्हाला यायला. विजिट द्यायला विसरू नका, एकदम भारी मंदिर आहे. थोडं पाहू आपण अजून का आता. माझ्यासोबत चष्मा आणला होता राव, चष्मा तुटला इथून उगा घालताना. मंदिराच्या भोवताल अशी जागा आहे, एकदम डोंगरावर आहे. चढताना तर लई वाट लागली. पण माझा हे दुसरा दिवस आहे की मी असा चष्मा घातला आणि असा चष्मा काढताना ना ही इथली साईड, ही जी साईड आहे ना, ही साईड दुसरी बार तुटली. आता ह्याला मी फेविक्विकने चिटकेलंय, पण कशाच मंदिराला असं समोरून पाहायचं म्हणजे एकदम भारी वाटतं मेन म्हणजे तर. आणि कळस बघायला तर अजून भारी वाटतो थोडा, कारण की लय पुराणं मंदिर असल्यामुळे. आता मी इथून असं चलत आहे पण खाली पडू नये म्हणजे झालं. पायऱ्या आहेत खाली जायला, इथून जाऊ खाली आता. तर मंदिर फिरून झाले, चला आता मग खाली जाऊ. खाली पडू नये मी. अशा पायऱ्या खाली उतरायचं म्हणलं की टांग कुणी <laughs> लागू नये. तर फर्स्ट टाइम आम्ही आलतो तर इथं फॅमिलीसोबत, म्हणजे इथे येऊन बसता येतं. आम्ही फ्रेंड फ्रेंड आलतो होतो त्या टायमाला इथे येऊन बसलो होतो. आणि इथून एकदम भारी फोटो निघते, जेवढ्याची काढायची असेल तेवढे. पिंपळाचं झाड, पिंपळाचंच आहे का? नाही, पिंपळासारखं दिसते का पिंपळाचंच आहे काय जाय की आता माझ्या लक्षात येईना. तुम्ही सांगा तुम्हाला कोणचं वाटतंय झाड आहे. तर बघू शकता इथून खाली किती भारी दिसत आहे. तर इथं मंदिराच्या इथून इथं आला होता. इथं काय की कोणाला माहिती, बघू. फर्स्ट टाइम आलता तेव्हा नव्हतं इथं कोणी. हे कोण राहते हे बघा बघा इथं कोण राहते का, काय लिहिलं इथं बाबू. इथं इथं कोणी काही केलं तर नाही ना. एवढी एवढीशी रूम दिसते. एकोणीसशे चाळीस नको मारेन मला कोणी. इथं इथं येऊन गेलं की खरं खलास मी. नको रे बाबा.
नको कोण राहते की तिथं भूतपीत येत असतील रात्रीच्या. तर आता म्हणून महादेवाचं मंदिर तर झाले, आता हे बाजूचं मंदिर बघू कोणतं आहे. मंदिर आहे का? तर हे मी तुमच्यावर सोडतो, हे मंदिर कायचं आहे तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर मग यांचं दर्शन करून घेतो. जय देवा. तर हे आमचे ऋतिक दादा आहेत आता आमच्यासोबत, फोटो काढवा त्यांची एक नंबर एक. हां, तर मंदिराच्या खाली आता आम्ही आलेलो आहोत सध्या. आणि तुम्ही इथून पाहू शकता, अं, टावरच्या बाजूलाच मंदिर आहे. इथून एकदम बाहेर दिसत आहे मंदिर. तर चांगल्याच प्रकारे आपण मंदिर पाहिलेलं आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे, म्हणजे आम्ही ह्याच्या पहिले आलतो ना त्या टायमाला एवढं मंदिर सजलेलं नव्हतं. आणि वर जाताना जो रोड होता ना एकदम स्ट्रेट रोड आहे. मोटरसायकल घेऊन जायचं, कार वगैरे घेऊन जायचं म्हणलं तर थोडं हार्ड वाटतं, लई स्ट्रेट रोड आहे. तर तो रोड केलाय ते चांगलं केलं आहे आता त्याने. आणि पावसाच्या टायमाला अजून एकदम बाहेर दिसतंय सुंदर. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसं वाटला नक्की सांगा. आणि असेच काहीतरी एक्साइटेड vlog, नवीन vlog बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ लाईक केलं नसलं तर ते पण करून ठेवा. मग भेटूया नंतर कधी एखाद्या नवीन vlogमध्ये. तर.